आगमन या ठिकाणी होत आहे. ही युवकांची फौज त्यांच्या पाठीमाग आहे, युवकांची रणरागिणींची फौज त्यांच्या पाठीमाग आहे.
आणि आगमन होत आहे गतिशील विचारांचा कृतिशील नेता, अवघा इंदापूर तालुका ज्यांच्याकडे खूप आशेने पाहतोय, इंदापूर तालुक्याचा बुलंद आवाज, इंदापूर तालुक्याचा स्वाभिमान, परिवर्तन विकास आघाडीचे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार सन्माननीय प्रवीण भैया माने या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. भैयांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि आता इंदापूरकरांनी पंढरीचा पांडुरंग पाहिला की नाही माहित नाही, पण आदरणीय भैयांच्या रूपानं इंदापूरकरांनी पंढरीचा पांडुरंग नक्कीच पाहिला. आणि म्हणून भैयांसाठी एकदा जोरदार टाळ्या, हात वरती जोरदार टाळी आपल्या लाडक्या भाऊरायासाठी, सन्माननीय प्रवीण भैया माने भैयांसाठी जोरदार टाळ्या. भैयांसमवेत सन्माननीय पप्पू भैया काकोडे, शुभम भैया शिंगाडे पाटील, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय भैयासाहेबजी कोकाटे पाटील, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. एकदा हात वरती जोरदार टाळी आपल्या लाडक्या भाऊरायासाठी, सन्माननीय प्रवीण भैया माने.
सर्वांना विनंती आहे,
प्रवीण भैया माने तुम आगे बढ़ो.
या
सर्वांच्या आवाज निघाला पाहिजे. प्रवीण भैया माने तुम आगे बढ़ो.
आतमध्ये समोर येऊन बसून घ्यायचे.
माझ्यापेक्षा वयाने मोठी, इतकी पळतात, इतकी पळतात. अहो माझ्या मोबाईलमध्ये काही लोकांनी आता पोस्टल मतदान कुणी केलं, कुणी त्या सीमेवरनं मतदान केलं काश्मीरमधनं. एकतर म्हणजे हे होते सैनिक, त्यांनी मला तिथं मतदान केलं, फोटो पाठवला. म्हणजे किटली पोचली कुठं काश्मीरला. हा सांगा ना, म्हणजे किती प्रेम आहे, चिन्ह किती फास्ट या ठिकाणी मिळालं. चिन्हाच्या बाबतीत काय झालं, जागेच्या बाबतीत काय झालं, मयूरदादा सांगतील. मयूरदादांनी परिवर्तन विकास आघाडी बरोबर येण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या घरातली माणसं आहेत, त्यांना वाटलं की परिवर्तन विकास आघाडीमध्ये जर आपण आलो तर तालुक्याचा विकास होईल. आणि विकासासाठी मयूरदादा परिवर्तन विकास आघाडीमध्ये आले. मयूरदादा आल्यानंतर निश्चितच या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडी ताकद वाढली. उमेश भाऊ गोगरे इथं आहेत, ते आले, ते दहा वर्ष ग्रामपंचायत सदस्य होते, त्यांनी चांगला दहा दहा पंधरा पंधरा वर्ष काम केलेली माणसं आहेत या ठिकाणी बांधव. आता आपण इकडे बघतो, इकडची काय परिस्थिती, आमच्याकडे नेते कमी आहेत आणि जनता जनार्दन जास्त आहे. तिकडं काय स्टेज पडेल अशी परिस्थिती आहे आणि पुढं गर्दी कमी आहे. खरं आहे का खोटं आहे? एक सुद्धा माझा शब्द यातला खोटा नाही. आज लासुरण्यात आम्ही गेलो होतो, इतकी मोठी सभा झाली. आता मयूरदादा त्या बाबतीत बोलतीलच, की शब्द बघा तुम्ही लाईव्ह मागा बघितला असेल कुणी, हे कशाचं प्रतीक आहे बांधवांनो? ही परिवर्तनाचं प्रतीक आहे. प्रत्येक जण, लहान मुलगा असू द्या, आजी असू द्या, वयोवृद्ध असू द्या, ठामपणे लुमेवाड्यात गेलो मी त्या दिवशी, लुमेवाड्यात दर्ग्याचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला मी. काय लोकांनी इथनं मोटरसायकल नेला आम्हाला वाजवत दोन किलोमीटर, आणि त्याच्या पुढे निंबोडी, निंबोडीत मी तशीच गर्दी आहे का?
त्यामुळे ही लोकांचं प्रेम आहे, जनतेच्या ह्याच्या पुढे काय चालत नाही. बांधवांनो, एकदा आशीर्वाद देऊन बघा, तुमचा सेवक म्हणून काम करील, तुमचा भाऊ म्हणून काम करील, लक्षात ठेवा. मला कसलाही स्वार्थ नाहीये. मला राजकारणात पैसे कमवण्यासाठी किंवा मी वैयक्तिक काय हे करण्यासाठी नाही आलेलो. मला जनतेची सेवा करायची, सेवा. मला पाच वर्ष देऊन बघा, शंभर टक्के इंदापूर तालुक्यात विकास काम आपण निश्चित चांगलं करू बांधवांनो. ही संधी जर हुकली, अशी संधी परत येणार नाही. आणि मला खात्री आहे, समोर बसलेले वयोवृद्ध, वडीलधारी, माता भगिनी नक्की मला आशीर्वाद देतील बांधवांनो, लक्षात ठेवा. आणि काही लोकांना या ठिकाणी कुणाला टेन्शन असेल, कुणाला या ठिकाणी दडपण असेल, कुणाला दबाव असेल, कुणाला काही अडचण असेल, तर आम्हाला ओपन बांधवांनो आमचं काम करू नका, आम्हाला गपचूप मतदान करा, आमची काही अडचण नाही. आणि ही तुमचा आशीर्वाद आम्ही कधी मोकळा जाऊन देणार नाही. आम्ही आदरानं सन्मान करू, आम्ही चांगल्या पद्धतीने विकास कामं करू. आज भैया सुद्धा तरुण आहे, चांगलं नेतृत्व आहे, भैयाच्या सुद्धा काय अपेक्षा नाहीत वैयक्तिक. त्यामुळे भैया तुम्ही काय काळजी करू नका. आपण आपला सगळा मित्र परिवार मिळून चांगल्या पद्धतीने, तुकाराम बापू सगळीच सहकारी, माझ्या माता भगिनी इथं सगळ्या नंदिनी मॅडम सगळेच उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सगळीकडं काही लोक उपस्थित राहा. अठरा तारखेला इंदापूरमध्ये प्रियदर्शिनी इंग्लिश मॅडमच्या स्कूलच्या समोर जाहीर सभा आहे, त्या ठिकाणी उपस्थित राहावा. वीस दुपारी एक वाजता अठरा तारखेला बांधवांनो या ठिकाणी प्रचार संपणार आहे, वीस तारखेला मतदान आहे. आता या परिसरामध्ये आपल्याला कोण भूलथपा या ठिकाणी भूलथपा मारतील, कोण या ठिकाणी अफवा पसरवतील, कोण आमिष दाखवतील, कशालाही महेश या ठिकाणी आपण बळी नाही पडलं पाहिजे. आणि येणारी वीस तारखेला फक्त किटलीगड बघा, ओके, अशी विनंती करतो. लक्षात ठेवा, आज माझ्यासाठी तुम्ही मोजून सहा दिवस द्या, मी तुमच्यासाठी पाच वर्ष देतो बांधवांनो, पाच वर्ष. काय असतं माणसाच्या जिंदगीमध्ये, लक्षात घ्या. आपण जसं वागतो जसं कर्म असतं त्याच पद्धतीने या ठिकाणी नशीब घडतं बांधवांनो. ही आपली मशीन आहे बघा. आता आपलं चिन्ह सुद्धा बघा उजव्या मशीनवर आलं. या दोन मशीनी, डावी मशीन बघायचीच नाही, उजवी मशीन, उजव्या मशीनवर क्रमांक कितवा? एकोणीसवा. कितवा? चिन्ह काय? किटली. हे आपलं चिन्ह आहे बांधवांनो. खऱ्या अर्थानं खूप सुंदर कार्यक्रम घेतला. आणि भैया ही मनमोकळा माणूस आहे, त्यांनी कधी स्वतःसाठी काय मागितलेलं नाही. माझ्याकडे सुद्धा आले तेव्हा हेच बोलले की माझा मित्र परिवार आहे, आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना रोजगारासाठी कुठं काय काम लागलं तर आम्हाला मदत करा. भैया निश्चित तुम्ही या ठिकाणी भाऊ म्हणून, मी बी तुमचा भाऊ आहे असं समजून आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडी आल्याबद्दल, प्रवेश केल्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही ज्या विश्वासानं परिवर्तन विकास आघाडीमध्ये आलाय त्या विश्वासाला कधीच तडा जाऊन देणार नाही, लक्षात ठेवा.
आणि आणखी आपल्याला कामं करायची आहेत. इंदापूर तालुक्यामध्ये जसं रोजगारासाठी झालं, ह्याच्यासाठी झालं, काय लोक आणखी आमच्याबद्दल या ठिकाणी बोलतात. आमच्यावर टीका करायचं काय साधन नाही हो. आमच्यावर कोण टीकाच करू शकत नाही, केली तरी ती टीका उलटी फिरते. आणि मी हजार वेळा म्हणतो की आम्ही टीका करणार नाही. का म्हणतो? आणि आता मी उलट उत्तर का देतो? कारण की त्यांच्या टीकेला, आमच्यावर टीका केली की आम्हाला उत्तर द्यावं लागेल ना, नाही तर लोक काय म्हणणार आहे, हे खरं बोलतोय, बरोबर आहे का? म्हणून आम्ही टीका करत नाही, आम्ही टीकेला या ठिकाणी बांधवांनो उत्तर देण्याचं या ठिकाणी काम करतो. येणाऱ्या वीस तारीख तुमच्या आमच्या दृष्टीनं भवितव्याची या ठिकाणी हे आहे. प्रत्येक गावामध्ये जावा, स्फोटक वातावरण आहे. तुम्ही सराटीत जावा, भगतवाडीला जावा, बावड्यात जावा, विकासवाडीला जावा, लाखेवाडीला जावा, किटलीच म्हणते ती, माहिती का नाही? वय चेअरमन, सानप चेअरमन बसले, किटलीच. आणि काय किटली बघा, कसं काय किटली, ग्रामपंचायतीला चालती, सोसायटीला बी चालती, आता विधानसभेला बी किटली बांधवांनो या ठिकाणी चालवा. गोरगरिबाची, सर्वसामान्याची बांधवांनो ही किटली आहे. चांगल्या प्रतिसाद आहे. वीस तारखेला मतदान घडवून चांगला आणा. आपल्याला चांगला प्रतिसाद आहे म्हणून घाळ बसू नका. आता आपलं बाहेरचं मतदान किती आहे, गावातलं किती आहे, मतदार याद्या या ठिकाणी माने महाराज सगळ्यांनी आपण चालल्या चालल्या पाहिजेत. आणि चांगल्या पद्धतीने मतदान कसंही घडेल आपल्या गावातून मला शंभर टक्के विश्वास आहे. आणि किती माणसाने कष्ट करावं, आपली सगळी जास्त या ठिकाणी बांधवांनो वेळ घेत नाही. फक्त एवढंच सांगतो जाता जाता की या मी उमेदवार म्हणून उभा आहे, माझं चिन्ह किटली आहे, क्रमांक एकोणीसावा आहे. या चिन्हावर बटन दाबून एकदा आशीर्वाद देऊन बघा, तुमचा हा भाऊ, तुमचा हा मुलगा इंदापूर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने विकास काम करून दाखवील, अशी तुम्हाला हात जोडून कळकळीची नम्रपूर्वक या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर सन्माननीय मयूरदादा पाटील बोलतील. चौरे साहेबांना बोलायचं होतं, शरद नानांना पण वेळ अभावी. आता हे पुढं बावड्याला बोलतील. एक मिनिट मयूरदादा. आता ही म्हणायला लागली तर म्हणत होती पक्ष काय कुठल्या तरी ह्याचाच आहे, अमुक आहे. मी छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला. एक मोठा पत्रकाराला माहिती आहे, एक चांगल्या चॅनलचे संपादक होते, ते गेले पंढरपूर दर्शनाला. माझी पळस देवला सभा होती. त्यांचा मला फोन आला की भैया मला भेटायचंय, तुम्ही कुठे भेटताल? म्हणलं मी सभेतच भेटणार आता. तर ते म्हणले मग पळस देवला ते आले. मग येताना त्यांनी काय केलं, बावड्यात थांबले. बावड्यावरनं ते पुढे इंदापूरला थांबले. इंदापूरवरनं ती पळस देवला चहा घेतला. मी सभा त्या विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये घेत होतो, तिथं त्या ठिकाणी आले आणि मग मी बाहेर आलो त्यांना भेटायला. विकास बापू त्यांना भेटलो, मी त्यांचं दर्शन घेतलं, वयस्कर होते. आणि मी विचारलं काय चाललंय काय नाही, साहेबांची चर्चा केली. ती म्हणले मी इथं पाच सहा ठिकाणी भेटलो आणि माझे काय पत्रकार आहेत, मी त्यांनाही विचारलं तुम्ही काय जादू केली, म्हणले तुम्ही एक नंबरला आहे म्हणले.
आणि हे आम्हाला तुच्छ लेखतात. अहो, जनतेचा अधिकार आहे, कोण किती नंबर ठेवायचा हा अधिकार तुमचा नाही, कोणाचा अधिकार आहे? जनतेचा अधिकार आहे, लक्षात घ्या. आणि मला माझा सगळा विश्वास तुमच्यावर आहे, लक्षात ठेवा. मला खात्री आहे तुम्ही नक्की आशीर्वाद द्याल की तुमच्या भावाला या तुमच्या भैयाला या ठिकाणी नक्की आशीर्वाद आशीर्वाद द्याल अशी खात्री आहे. जेव्हा भावाची सगळी स्टेजवर व्यासपीठावर माणसं, अहो काय आहे मला सांगा ना, अपक्षाकडे कोण प्रवेश करतं? पत्रकारांना विचारा, रोज दहा पंधरा प्रवेश आहेत म्हणतो, रोज दहा पंधरा प्रवेश. अपक्षाकडे परिवर्तन विकास आघाडीचा जन्म कधी तेवीस तारखेला, बारसं कधी झालं चार तारखेला, तर पोरगा पळायला लागलं तोपर्यंत. नाही खरंय का ना मला सांगा तुम्ही, एवढी ग्रोथ आहे का कोणाची? त्याला कारण आहे जनतेचा पाठिंबा. हीच परिवर्तन विकास आघाडीची ताकद आहे, लक्षात ठेवा. आणि नेते तिकडं आहेत इकडं आहेत, पण इकडं नेते कसे तुम्हाला माहिती, बरोबर आहे? क्लीन आहेत सगळे, स्वच्छ आहे. त्यामुळे मी काय सराट्यात येऊन जास्त बोलणार नाही. इथं सगळे नेते मंडळी, आपण येणाऱ्या काळामध्ये इंदापूर तालुका सुजलाम सुफलाम करून दाखवू बांधव, सुजलाम सुफलाम. कशावर बोलतात? काय लोक म्हणतात दुधावर बोला, दुधावर बोलू. मला मी त्यांना सांगितलं किंवा दुधावर मी बोलतो, पण तुम्ही तुम्ही टाका दूध संघ, तुम्ही दूध संघ टाका, तुम्ही कामगारांना रोजगार द्या, आम्ही तुमचं स्वागत करू, काय अडचण नाही. तर त्यांनी आहे त्यांनी दूध संघ नीट चालवा, त्यांना रोजगार द्या, आमची काय अडचण? आम्हाला टीका काय पुन्हा करायची नाही, पण त्यांना उत्तर द्यावं लागेल का नाही? बरं मला सांगा, हे सगळं करत असताना हे थांबताना थांबतं तोपर्यंत म्हणायला लागले की आता अनुदान, हे अनुदान सोनाई देत नाही. तर सोनाईचं आणि अनुदानाचं आहे काय संबंध? अनुदान कोण देतं? इथे चेअरमन बसले, केंद्र सरकार किंवा राज्य सरकार अनुदान देतं. जे शेतकरी कुठल्याही, इथं जयदीप पवार बसले, बरेच चेअरमन आहेत, इथं कुठल्याही
इंदापूर तालुक्याचा अभ्यास नेतृत्व इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय मयूरसिंह दादा पाटील दादांसाठी जोरदार टाळ्या.
वीस पंचवीस मिनिट.
येत्या वीस तारखेला होणाऱ्या या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन विकास आघाडीचे जनतेचे उमेदवार सन्माननीय प्रवीण भैया माने यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्या या सराटी गावामध्ये उपस्थित असलेले आणि ज्यांनी आताच या जनतेच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, प्रवीण भैया माने यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला, ते आपल्या गावचे लोकप्रिय युवा नेते आमचे मित्र भैया साहेब कोकाटे साहेब यांचं मी परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. स्टेजवर उपस्थित असलेले त्यांचे सर्व सहकारी, त्यांच्यासोबत आलेले सर्व सहकारी युवा मित्र, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी प्रवीण माने यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिलाय ते सर्व आमचे सहकारी यांचंही स्वागत करतो. स्टेजवर उपस्थित असलेले श्री बाळासाहेबांना कोकाटे आणि उपस्थित बाळासाहेब बाबासाहेब चौरे साहेब, आलेले आमच्या सोबत आलेले परिवर्तन विकास आघाडीचे सर्वच मान्यवर आणि उपस्थित व्यासपीठ आणि समोर उपस्थित असलेली या तालुक्यात खऱ्या अर्थाने बदल घडवणारी सराटीतील जनता, मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र म्हणून शेवटची ओव्हर राहिली आणि मला सहा बॉलला सहा सिक्स मारायचे. काय झालंय आता आमच्याकडं, भैयांनी सांगितलं तसं स्टेजवर गर्दी कमी आहे, पण समोरची ही गर्दी जरा आपण दाखवा जरा, काय होतं तुम्ही पुढंच कॅमेरा करता, एकदा दाखवा लोकांना. वीस कॅमेरे आहेत इथं आणि हजारो लोक, पन्नास हजार लोक लाईव्ह ही सभा बघतायत. आपण काही इथं उपस्थित आहेत तेवढेच नाहीत बघत. ही गर्दी दाखवा, ही गर्दी या दोन उमेदवार जे प्रमुख आपल्या समोर आहेत त्यांची झोप उडवणारी गर्दी आहे आणि ते काम सराटीकरांनी आज केले. परिवर्तनाची नांदी या इलेक्शनची खऱ्या अर्थानं आज या सराटी गावामधनं झाली म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे सराटीकरांचं खरं तर खूप खूप आम्ही आभार मानतो. त्यांनी खूप मोठा निर्णय घेतला या ठिकाणी आणि भैयासाहेब कोकाटे आणि त्यांच्या मित्र परिवारांनी योग्य निर्णय घेतला. भैया या ठिकाणी आपल्या उमेदवार आपले उमेदवार प्रवीण भैया माने आलं पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावर मत मागितलं पाहिजे का नाही? त्या दोघांचं तसं नाही. ते म्हणतोय तू जास्त भ्रष्टाचार केला, दुसरा म्हणतोय नाही नाही मला कमी काळावा कालावधी मिळाला, तू जास्त केलाय. अरे कसली कॉम्पिटिशन लागली तुमची, लोक बघते तू उघड्या डोळ्याने. मतदारांना काय घेणं देणं तुम्ही किती कमवलं, तुम्हाला जास्त काळा कालावधी रेकॉर्ड मोडायसाठी मिळवायचा होता का? अरे भ्रष्टाचाराचे नवीन नवीन उच्चांक ह्या दोघांनी केले, लोक वैतागली. असं सांगा प्रवीण माने, प्रवीण मानेंवर कुठला हा भ्रष्टाचाराचा आरोप होऊ शकतो? ते उद्योग व्यवसाय करतात, कष्टाने मेहनतीने त्या ठिकाणी पैसे कमावतात. जर ते दुधात भ्रष्टाचार करत असते, सोना डेअरीला दूध घातलं असतं का कोणी सांगा? सहा लाख लिटर दूध आहे आपल्या तालुक्यात, सहा लाख लिटर दूध आहे. त्यातलं तालुका दूध संघाचा चेअरमन मी बी होतो, तिथे फक्त पन्नास हजार लिटर दूध जात, ते पण अमूलला चालवायला दिलाय. दिलाय का नाही हनुमंतरावांनी इथं सानप दूध धंद्यात आम्ही चेअरमन असताना आमचं दोन किलो वजन त्यांच्यामुळे कमी झालं. म्हणजे दुधाचा धंदा गोरगरीब माणूस करतो. जर सोनाई आली नसती तर दुधाचा धंदा या तालुक्यामध्ये वाढला नसता. आणि सोनाईमध्ये भ्रष्टाचार होत असता तर लोकांनी सोनाईला तीस लाख लिटर दूध रोजचं घातलं नसतं. बोलायला काय मुद्दे नाही, त्यामुळे काहीतरी भ्रष्टाचाराचा आरोप करायचा. ह्याचा अर्थ सरळ आहे, त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे. आता त्यांनी काय चालू केलं, प्रवीण माने कुठं सापडत नाही, जायला तिथं सभा होते. आता लासुर्यात गेलो आम्ही, एवढीच लोक तिथं, उत्स्फूर्त स्वागत. अपक्ष उमेदवाराला एवढा मोठा पाठिंबा आम्ही कधी बघितला नव्हता. गाव पुढाऱ्यांनी काय केलं, फक्त तरुण पोरांना दाबायचा कार्यक्रम केला, नेत्यापर्यंत पोचून द्यायचं नाही, काहीतरी कानात सांगायचं. अरे कानात काय सांगता, पुन्हा सांगा ना. ते कानात सांगणाऱ्यांची संख्या वाढल्यामुळे तरुणांचं भवितव्य धोक्यात आलं, त्यांना कुठं स्थान नाही. त्यामुळे काय झालंय, आता हे दोघं घाबरले दोन्ही उमेदवार समोरचे. एकाने काय चालू केले, काल काय म्हणले भाऊ, काय म्हणले, इंदापूरला एक सभा होती दोन दिवसापूर्वी, ते म्हणले मी पळसदेवला गेलतो आणि तिथे एक माणूस मला भेटला, त्यांनी मला सांगितलं की प्रवीण भैया माने ही बी टीम आहे, बी टीम भाजपचा उमेदवार आहे, असं त्यांना कोणी सांगितलं? पळसदेवच्या माणसाने. अरे काय बोलता, वीस वर्ष मंत्री होता तुम्ही, जबाबदारीने बोललं पाहिजे. कशासाठी तुम्ही लोकांमध्ये संभ्रम निर्माण करताय? विकासाच्या मुद्द्यावर बोला. आज प्रवीण मानेवर तुम्हाला टीका करावी लागते ना, ह्यातच तुमचा अपयश आहे, इथंच पराजय झालाय, तुम्ही तर रेसमध्येच नाही. मी जबाबदारीने सांगतो, या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेब ह्या रेसमध्येच नाही. खरी रेस आहे ते विद्यमान आमदार आणि प्रवीण भैया माने. आता मला सांगा तुम्ही आज कोण नंबर वन वर आहे, तुम्ही सांगा, मनात सांगा. तुम्ही जनतेने उत्तर दिलंय प्रवीण भैया माने. मी फार सांगावा असा विषय नाहीये, पण त्यांनी काय गोष्टी इथं चालू केल्या. येत्या चार दिवस राहिले मित्रांनो, आता बोलायला मला वेळ नाही, परंतु एका ओव्हरमध्ये जास्तीत जास्त राणा काढणारा मयूर पाटील आहे. मी एवढं सांगतो तुम्हाला. आता ह्यांनी काय केलं दुसऱ्या उमेदवारांनी, वर बसल्यावर तुम्हाला कळतंय म्हणूनच म्हणलं कॅमेरा फिरवा. अरे एखाद्या माणसाला का कमी लागतात, नुसता वापर करून घ्यायचा आणि त्याला सोडून द्यायचं, हे धोरण दोघांचं बी आहे. मी नेहमी म्हणतोय, सखाराम गेला की तुकाराम येतोय, तुकाराम गेला की सखाराम येतोय. या दोघांनी असं तालुक्याला वेठीस धरले की त्यांना वाटतं तिसरा माणूसच आमदार होऊ नये. का हो प्रवीण भैया माने एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस. मानेदादाचा इतिहास आपल्याला सगळ्याला माहिती आहे. एक शून्यातनं एवढं मोठं विश्व निर्माण केलेला माणूस, एक म्हणजे शिकायला पैसे नव्हते, भैयांनी त्यांचा इतिहास सांगितला, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. आज एक सामान्य कुटुंबातला माणूस सोनाईसारखा उद्योग समूह उभा करतो आणि आठ ते दहा हजार मुलं आज प्रत्यक्षपणे त्या उद्योग समूहामध्ये काम करतात. करतात का नाही? आपल्या भागात किती पोरं जातात? बावडा जिल्हा परिषद मध्ये अडीचशे कामगार आहे त्यांचा, अडीचशे. आपल्या निरा विभागाचा एकूण कामगार पाचशे आहे. अरे मग रोजगाराची निर्मिती केली कुणी?
सांगा मला तुम्ही. हे म्हणतात आम्ही रोजगार दिला. आता शाळेतले शिक्षक काय काय कामगार असतात का हो? सरकार ग्रँट देतं त्यांना, त्यांचा पगार मुलांच्या फी मधनं होतो. ती काय रोजगाराची निर्मिती झाली का? असं होत नसतं. रोजगार निर्माण करावा लागतो. आज तरुण आहे इथं या ठिकाणी असंख्य, आपण शेतकरी सगळी मंडळी आहे, शेती करतो, ऊस पिकवतो, कष्ट करतो, कारखान्याला घालतो. काय परिस्थिती आहे कारखान्याची? मिळतो का योग्य भाव? वेळेवर ऊस जातो का? आज निराभिमासारखा कारखाना आपल्या परिसरामध्ये आहे, काय परिस्थिती आहे त्याची? म्हणजे आकडे जर ऐकले कर्जाचे, असं वाटतंय की आपलं कसं भविष्यातलं पिढीतलं होणार. म्हणून तुम्हाला सांगतो, बदल केला पाहिजे. एक जण काय झालंय, एक सहकार सम्राट आहे, ती संस्था चालवून चालवून दमून गेलेत ते. आणि दुसरे जे आहेत आपले मामा आमदार, नुसतं गोड बोलतोय ते, काय करत, एकही सहकारी संस्था काढली नाही. काढायचे ना साखरेचं पोत, काय उपयोग आहे? डायबिटीस व्हायचा लोकांना, म्हणजे प्रश्न तर सुटायचाच नाही, एखादा आजार जडायचा, एवढं गोड बोलतोय, पण कुठलंही काम मामांनी केलं नाही. आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची वागण्याची काय पद्धत आहे? अहो कार्यकर्ते नाहीत आहे ते, ठेकेदार आहेत, ठेकेदार. मामांनी ह्या तालुक्यात मागच्या दहा वर्षामध्ये फक्त ठेकेदार तयार केले, कॉन्ट्रॅक्टर तयार केले. एक कॉलेज काढलं मामानी, एक संस्था काढली. तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, पाच हजार कोटी आले, सहा हजार कोटी आले. अरे एक शून्य लिहून दाखवा किती असते सहा हजार कोटीवर. काय खोटं बोलताय का तुम्ही? हे आपले पालखी महामार्गाचं काम काय मामाने आणलं का हो? सांगा बरं. गडकरी साहेबांच्या काळातलं काम आहे ते. तुम्ही तुमच्या नावा पावत्या फाडू नका. तुम्हाला त्यात काय मिळलंय ते सगळ्याला माहित आहे. ते काय मी उल्लेख करणार नाही. ते तुमचा दुसरा उमेदवार तुमचं काय करायचं ते करतो उल्लेख. या दोघांचीच रेस लागली. काय रेस आहे? एकमेकावर आरोप करतात भ्रष्टाचार. आता भैयांनी काय सांगितलं, विकासाचे मुद्दे घेऊन पुढे आले का नाही?
Maharashtra Police News चोवीस साठी निरा नरसिंहपूर प्रतिनिधी बाळासाहेब सुतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.